नमस्कार मंडळी, आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत आज अशी मी भजी बनवली आहे. तर ती कशाची बनवली आहे चला पाहूया. भजी बनवण्यासाठी एक मोठी वाटी मी मुगाची डाळ पाच ते सहा तास भिजत ठेवली होती. तर इथे छान अशी ती भिजली आहे. यातलं सगळं पाणी काढून दोन ते तीन चमचे मी एका वाटीमध्ये ही मुगाची डाळ काढून घेत आहे आणि बाकीची सर्व डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घेते आहे. ही वाटताना आपल्याला यामध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. मुगाच्या डाळीची भजी छान अशी चविष्ट होण्यासाठी यामध्ये धणे, जिरे, अद्रक आणि हिरवी मिरची आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. येथे मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त येथे करू शकता. साईडला ठेवलेली मुगाची डाळ यामध्ये मिक्स करून आपल्याला हे मिश्रण पाच ते दहा मिनिटांसाठी छान फेटून घ्यायचं आहे. नंतर वाटलेला ठेचा, चिरलेला कांदा आणि बरीचशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. अगदी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून परत एकदा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की आपण वाटलेली डाळ पाच ते दहा मिनिटांसाठी छान फेटून घेतली आहे. त्यामुळे तयार होणारी आपली ही भजी मस्त अशी खुसखुशीत होणार आहे, हलकी फुलकी होणार आहे. अगदी यामध्ये थोडंसं मी गरम तेल घातलं आहे. परत एकदा छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर तयार झालेल्या पिठाची गरम गरम तेलामध्ये भजी सोडून दोन तीन वेळा आपल्याला ह्या भजी पलटी करून मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आहे की नाही अगदी झटपट होणारा आणि चहासोबत खाण्यासाठी नाश्ता तयार. तर अशा प्रकारची तुम्ही खुसखुशीत होणारी मुगाच्या डाळीची भजी एकदा तरी बनवून बघा आणि खाऊन बघा. कधी कधी आपल्याला चहासोबत किंवा छोटीशी भूक लागते तेव्हा काय करून खायचं हा प्रश्न पडतो. त्यासाठी मस्त अशा मुगाच्या डाळीची भजी एकदा बनवून बघा आणि अशाच झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.